माझं नाव समर्थ दिनेश मात्रे. मी तुम्हाला मी तुम्हाला पंजाबराव उपसाहेब देशमुख यांचे जीवन कार्य सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे. भारतातील शेतकरी क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर पंजाबराव उपसाहेब देशमुख यांचा यांच्या भारताच्या विकासामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. डॉक्टर पंजाबराव उपसाहेब देशमुख यांचा जन्म पापड या अमरावती जिल्ह्यातल्या छोट्याशा गावामध्ये झाला. डॉक्टर पंजाबराव उपसाहेब देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी एका राष्ट्रीय मराठी कुटुंबामध्ये जन्म झाला. एका राष्ट्रीय मराठी कुटुंबामध्ये जन्म झाला. डॉक्टर पंजाबराव उपसाहेब देशमुख डॉक्टर पंजाबराव उपसाहेब देशमुख यांचे मूळ आडनाव यांचे मूळ आडनाव डॉक्टर उपाख्य देशमुख यांचे मूळ आडनाव आडनाव कदम असे होते. डॉक्टर पंजाबराव उपसाहेब देशमुख यांचे यांचे मूळ आडनाव कदम असे होते. भाऊसाहेब देशमुख हे भाऊसाहेब देशमुख हे यांचे भाऊसाहेब देशमुख हे पंजाबराव उपासाहेब देशमुख यांचे टोपण नाव होते टोपण नाव होते. पंजाबराव उपसाहेब देशमुख पंजाबराव उपसाहेब देशमुख हे समाजवादी कार्यकर्ते होते हे समाजवादी कार्यकर्ते होते. समाजाची सेवा करून समाजाची सेवा करून प्रबोधन घडून आणणे हे त्यांनी केले प्रबोधन घडून आणणे हे त्यांनी केले. डॉक्टर पंजाबराव उपसाहेब देशमुख यांनी अमरावतीच्या अंबाबाई मंदिरामध्ये अंबाबाई मंदिरामध्ये यांनी अश्रपार्थांना प्रवेश दिला जात नव्हता, त्यासाठी त्यासाठी पंजाबराव उपसाहेब देशमुख यांनी सत्याग्रह सुरू केला त्यांनी सत्याग्रह सुरू केला. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.